नमस्कार मित्रांनो, Maharashtra बाजार भाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे वीस एक दोन हजार चोवीस. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिममधील बाजारभाव काय, तर चला बघूया. सोयाबीनला जास्तीत जास्त दर आहे पंचेचाळीसशे साठ रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे चौवेचाळीसशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. आज वाशिममध्ये सोयाबीनची आवक आलेली आहे पंचेचाळीसशे क्विंटलची. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर पंचेचाळीसशे पंचेचाळीसशे पन्नास आजही हाच भाव सोयाबीनला चालू आहे मार्केटमध्ये. आता तुरीचे बाजार भाव बघूया. तुरीला जास्तीत जास्त दर आहे नऊ हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे नऊ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. आज तुरीची आवक आलेली आहे अठ्ठावीसशे क्विंटलची. तुरीची क्वालिटी चांगली असेल तर आठ हजार नऊ हजार दोनशेपासून नऊ हजार सातशे पन्नासपर्यंत तुरीला बाजारभाव चालू आहे. आता चण्याचे बाजारभाव बघूया. हरभऱ्याला जास्तीत जास्त दर आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे पंचेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. आज चण्याची आवक आलेली आहे चाळीस क्विंटलची. चना चांगला असेल तर अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नासशे पाच हजार या रेंजमध्ये चण्याले आज बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. आता गव्हाचे बाजारभाव बघूया. गव्हाला जास्तीत जास्त दर आहे सत्तावीसशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे चोवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. आज गव्हाची आवक आलेली आहे तीनशे क्विंटलची. हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समितीमधील बाजारभाव. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान. धन्यवाद.